Phule Shahu Ambedkar आणि एकोणीसशे नव्याण्णव साली आदरणीय पवार साहेबांनी जी एक वेगळी भूमिका घेऊन राष्ट्रवादीची स्थापना केली, सव्वीस वर्ष अतिशय समर्थपणे महाराष्ट्रामधील तरुण कार्यकर्त्यांना एकत्रित करण्याचं काम केलं. या सव्वीस वर्षामध्ये जवळपास पंधरा वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती, तो कारभार महाराष्ट्राने पाहिलेला आहे. आणि गेल्या एकोणीस दोन हजार चौदा ते एकोणीस आणि गेल्या अडीच तीन वर्षामधला महायुतीचा कारभार देखील महाराष्ट्राने पाहिलेला आहे. कशा पद्धतीने कारभार चाललेला आहे, महाराष्ट्रातील जनता त्याच्याकडे डोळे डोळे उघडून पाहत आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा निश्चितच चांगल्या प्रकारचं यश देईल घेईल अशी आम्हाला खात्री आहे.